हॅलो फ्रेंड्स, मी सारिका, सारिका वाघमारे व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. थोडंसं व्लॉग लेट येत आहे, मी गावी गेल्यामुळे व्लॉग ले लेट झालेला आहे. दिवाळीचा हा व्लॉग आहे. तर अशी झाली माझी लक्ष्मीपूजन. त्या दिवशी माझं अमावस्याचं असं रांगोळी काढून मस्तपैकी असं पूजा झालेली आहे. देवपूजा करून घेतलेली आहे मी. सुंदर अशी रांगोळी देखील मी काढून घेतलेली आहे. त्याच दिवशी सकाळी लाईटिंग वगैरे लावलेले आणि संध्याकाळचं टायमिंग आहे हे. असं सुंदर डेकोरेशन आम्ही केलेलो दिवाळीचं. नंतर मी झेंडू फुल आणि आंब्याचे तोरण बनवणार होते. तर खूप छान तोरण बनवलेलं आहे तीन पान घालून. तर अशा पद्धतीने मी तोरण बनवलेलं आहे, खूप छान सुंदर. हे पूर्ण मी इंस्टाग्रामवर दिलेलीच आहे. तर अशा पद्धतीने मी तोरण वगैरे लावून घेतलेले आहे. मस्तपैकी खूप छान शोभा येत आहे दाराला. आणि लक्ष्मीपूजनचं तयारी देखील चालू होतं. असं मी वॉल हँगिंग वगैरे लावून मी असं डेकोरेशनसाठी सजवलेले. हे मी वॉल हँगिंग कसं बनवलेलं आहे त्याचं लिंक मी खाली देणारच आहे. सारिका क्राफ्ट अँड क्रिएटिव्ह चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. डेकोरेशन वगैरे झालेलं होतं. तर मला जायचं होतं ह्या साडीचं, मला एक ड्रेस शिवायचं होतं. ड्रेस शिवून झालं आणि संध्याकाळचं चार वाजलेले आणि अशा पद्धतीने मी रांगोळी वगैरे मस्तपैकी काढून घेतले. स्वरूपचे पप्पा ऑफिसला गेलेले, त्यांना असं उद्या सुट्टी होतं म्हणून मी त्यांनी येऊस तर मी असं आरामात पूजा वगैरे तयारी करून घेतलेले. यंदाची तर दिवाळी खूप छान गेली आणि मस्तपैकी असे सगळे रांगोळी वगैरे काढून घेतले त्यांनी येऊस तर. आणि लक्ष्मीपूजनची देखील तयारी करून घेतलेले, दाराला तोरण आणि रांगोळी काढून घेतलेली आहे. दिवाळी म्हटलं तर रांगोळी हे खूप छान मी सुंदर वगैरे काढत असते आणि रांगोळीची मला देखील खूप आवड आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने मी ह्या दिवाळीमध्ये रांगोळी काढलेली आहे. तर आजची रांगोळी ही छोटीच काढलेली आहे, जागा अपु अपुरी असल्यामुळे. तरी देखील त्याच जागेत मला जितकी मोठी काढता येईल तेवढी मी रांगोळी काढून घेतलेली आहे मस्तपैकी. असं संध्याकाळचे सहा वाजलेले आणि रांगोळी काढून वगैरे झालेलं. हे बघा, असं रांगोळी काढून झालेली आहे. असे बाजूने देखील मी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि मस्तपैकी असं लक्ष्मीपूजन वगैरे करून झालेलं होतं. रात्रीचे आठ वाजलेले. पूजा वगैरे करूस तर ते आलेले. असं फुल वगैरे ठेवून मी खूप छान पूजा केलेले. नंतर मी घरात देखील असे पणत्या वगैरे ठेवून खूप छान रांगोळी काढलेले. तर ही पणती मी घरातच बनवलेली आहे, ह्याचं देखील मी लिंक दिलेली आहे खाली. हे जुन्या पणतीपासूनच मी बनवलेली आहे. असा सुंदर रांगोळीवर ठेवून मी रांगोळी काढलेली आहे. अशा पद् अशा पद्धतीने माझं लक्ष्मीपूजन झालेलं आहे आणि मुलांचं फटाके उडवण्याचं कार्यक्रम सुरू होतं. ते देखील फोटो वगैरे काहीच काढून घेतलेले नाही आहे.
नंतर मी थोडंसं फोटो वगैरे काढून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला गा गावी जाय जायचं असल्यामुळे मी आदल्या दिवशीच पोळ्या वगैरे करून घेतलेले. तर अशा पद्धतीने आमची लक्ष्मीपूजन झालेली आहे. नंतर मी देखील फटाके वगैरे उडून घे उडवून घेत फटाके वगैरे उडवून झालेला आणि फोटो देखील झालेला आहे काढून. तर खूप छान आमची दिवाळी साजरी झालेली आहे आणि दिवाळी डेकोरेशन देखील खूप छान झालेली आहे. आणि मला दुसऱ्या दिवशी मला गावी जे जायचं असल्यामुळे मी आजच सगळी तयारी करून घेतलेली आहे. लक्ष्मीपूजन वगैरे झालेलं आहे. मी दुसऱ्या दिवशी उतरवणार होते. तर अशा पद्धतीने फोटो वगैरे शूट काढून झालेला आणि फटाके वगैरे उडून झालेला आणि दुसऱ्या दिवशी पाडवा होतं, ओवाळून वगैरे झालं आणि त्याच दिवशी मला गावाला वगैरे जायचं होतं. स्वरूपच्या पप्पाला देखील ओवाळून झालं आणि मला जायचं होतं माझ्या माहेरी म्हणजे सोलापूरला, म्हणजे भाऊबीजला माझ्या भावांना ओवाळायला जायचं होतं. इकडे कर्नाटकामध्ये फक्त दसऱ्याला सुट्टी असतं, दिवाळीला सुट्टी नसतं. ती देखील दोन दिवसाचं सुट्टी घेऊन मी असं गावाला. तर मुलं देखील खूप एन्जॉय घेतले प्रवासाचं. खाता खाता देखील त्यांनी बाहेरचं देखील खूप छान एन्जॉय करत होते. शेवटी आम्ही पोचलो दहा वाजता माझ्या माहेरी म्हणजे सोलापूरला. दुसऱ्या दिवशी भाऊ बोज भाऊबीज होता, असं होता माझा. तर भाचींचा एक आनंद वेगळाच होता. ड्रेस शिवलेलं, हे मी जे ड्रेस शिवलेला आहे याचं देखील लिंक मी खाली दिलेलीच आहे. तर भावांना देखील ओवाळून झालं भाऊबीज दिवशी आणि फोटो वगैरे काढून घेतलेला आहे. खूप दिवसानंतर मी हे माहेरी गेलेले जात असते म्हणजे दिवाळी भाऊबीजसाठी मी. तर दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी. तर खूप गर्दी होतं, दर्शन तर मिळालं देखील, खूप मन देखील प्रसन्न झालं. मी माहेरी गेली तर स्वामींचं दर्शन करूनच येत असते. तर फोटो वगैरे शूट झालं. खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला जास्त फोटो वगैरे शूट कर करता आलं नाही आहे. तर अशा पद्धत अशा पद्धतीने मी श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलेलं आहे. माझी बहीण वगैरे होते, बहिणीसोबतच मी गेलेले. खूप गर्दी असल्यामुळे दिवाळीचे दिवाळीची सुट्टी असल्यामुळे सगळी सगळीकडची लोकं आलेले. तर दर्शन तर खूप छान मिळालं. असंच स्वामी समर्थांचं आशीर्वाद आमच्यावर असू दे. तुमचं देखील दिवाळी कशी साजरी केला नक्की मला कमेंटमध्ये सांगू शकता. अशी होती माझी दिवाळी. भेटू अशाच नव्या व्हिडिओबरोबर, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.